नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष, माजी आमदार आणि माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी दिनांक 8 जून ते 14 जूनपर्यंत कर्जमाफीसाठी आणि तुम्हाला ठाऊक आहे दिव्यांगांच्या प्रश्नासाठी अन्नत्याग आंदोलन केलं. महाराष्ट्रभर हे आंदोलन गाजलं. सतत 7 दिवस अन्नत्याग केल्याने त्यांची तब्येत अतिशय खालावली, अत्यवस्थ झाली. हे बघून शासनाने तोडगा काढण्यासाठी, आंदोलन मागे घेण्यासाठी विनंती करण्यासाठी शेवटी शेवटी शेवटच्या दिवसांमध्ये 5व्या 6व्या दिवशी संजय राठोड आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना आंदोलन स्थळावर मोझरीला पाठवलं. परंतु बच्चू कडूंना त्यांच्यावर विश्वास वाटला नसल्याने आंदोलन मागे घेण्यासाठी बच्चू भाऊंनी चक्क नकार दिला, जाहीर नकार. आणि 15 तारखेपासून पाणी त्याग करण्याचे त्यांनी ठरवले होते. परंतु पाणी त्यागाची बातमी ही अगदी वाऱ्यासारखी महाराष्ट्रभर पोहोचली आणि ही बातमी कार्यकर्त्यांजवळ पोहोचताच प्रहारचे महाराष्ट्रभरातील कार्यकर्ते व्यथित झाले. अनेक कार्यकर्त्यांचे बच्चू भाऊंच्या प्रेमापोटी संदेश येऊ लागले मोबाईल फोनवर, बच्चू भाऊ तुम्ही उपोषण मागे घेतले नाही तर आम्ही स्वतःला संपवू, आम्ही विष प्राशन करू, आम्ही आत्महत्या देखील करू शकतो. आणि त्याच रात्री देवेंद्र फडणविस यांनी पुन्हा दुसऱ्या दिवशी जिल्हाधिकारी आणि कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांना चक्क लेखी पत्र घेऊन आंदोलन स्थळावर पाठवलं. एकीकडे कार्यकर्त्यांची काळजी आणि दुसरीकडे सोबतच्या 50 उपोषणकर्त्यांच्या तब्येतीची काळजी. त्यात अनेक वृद्धही होते, म्हातारे लोकही होते. त्यांची काळजी वाटू लागल्याने शेवटी बच्चू कडूंनी निर्णय घेतला आणि आपले आंदोलन स्थगित केले. सरकारने 15 दिवसांचा वेळ मागितला, बच्चू भाऊंनी मान्य केला. परंतु बच्चू भाऊ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चांगलेच ओळखतात हे लक्षात घ्या. त्यामुळे बच्चू भाऊंनी सरकारला अल्टिमेटम दिला आणि सांगितलं की जर फडणवीसांनी विश्वासघात केला तर पुन्हा येत्या 2 ऑक्टोबरपासून भगतसिंग स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा बच्चू कडूंनी दिला. अर्थात गांधी जयंतीच्या दिवशीच भगतसिंगगिरी आम्ही दाखवू असं त्यांनी सांगितलं जाहीरपणे. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तुम्ही पुन्हा आंदोलन करू शकता हे बावनकुळेंचं वक्तव्य.
खरं तर योग्य नव्हतं हे वक्तव्य, बावनकुळेंचं योग्य नव्हतं, पण हे वाक्य, हे वक्तव्य ऐकून मात्र बच्चू कडूंच्या पत्नी नयना कडू व्यथित झाल्या. कारण उपोषणाने शरीरावर कशा प्रकारे वाईट परिणाम होतात ते नयना कडू एक पत्नी म्हणून त्यांच्याशिवाय कुणालाच याची व्यथा ठाऊक असणार नाही. कारण हे बच्चू कडूंनी पाचव्यांदा अन्नत्याग आंदोलन केलं आहे हे नयनाताई सांगत होत्या. यासाठी एका पत्नीचा, एका अर्धांगिनीचा जीव किती तीड तीड तुटतो हे सांगण्यासाठी आणि पुन्हा बच्चू कडूंनी आपला जीव धोक्यात घालून अन्नत्याग करू नये पुढे कधीच, किंवा सरकारनेही त्यांच्यावर अशा प्रकारची पाळी आणू नये, अशी वेळ त्यांच्यावर येऊ देऊ नये, यासाठी बावनकुळे समोरच नयनाताईंनी भाषण ठोकलं, अगदी प्रखरतेनं, प्रभावीपणे. सध्या ते त्यांचं भावूक करणारं भाषण महाराष्ट्रभर गाजत आहे. ते भाषण मी कॉपीराईटमुळे आपल्याला प्रत्यक्ष तुम्हाला दाखवू शकत नाही तो व्हिडिओ, परंतु त्यांनी केलेलं हे सडेतोड आणि तेवढंच हृदय पिळवून टाकणाऱ्या या भाषणाला त्यांचे शब्द आहेत नयनाताईंचे अर्थातच, आणि माझा आवाज तुम्ही एकदा ऐकायला पाहिजे असं मला वाटतं. कारण त्या दिवशी मीही तिथे होतो, परंतु मी परत आल्यावरती नयनाताई आणि हे सगळे लोक त्या ठिकाणी गेले. उदय सामंत त्या काय म्हणतात लक्ष केंद्रित करून ऐका. त्या म्हणतात आपल्या भाषणामध्ये अगदी भावूक होऊन, अहमदाबादच्या विमान दुर्घटनेत 250 जण मृत्युमुखी पडले आहेत, त्यांचा जीव गेला आहे. त्यांची संवेदना तर आम्हाला आहेच, परंतु लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्येने देखील हा देश आणि सरकार मनापासून हादरलं पाहिजे, हे देखील अतिशय आवश्यक आहे, असं नयनाताई म्हणाल्या. बच्चू कडू वारंवार आंदोलन करतात हे शासनाला माहिती आहे पूर्वीपासूनच, आणि माननीय महसूल मंत्र्यांनी या ठिकाणी म्हटलं, कुणी, बावनकुळेंनी, त्यांनी म्हटलं सुद्धा की बच्चू भाऊ तुम्ही पुन्हा आंदोलनाला बसू शकता, बस हे वाक्यच योग्य वाटलं नाही त्यांना, पण तुमची बहीण म्हणून तुम्हाला सांगते चंद्रशेखर भाऊ, असं त्या म्हणाल्या. एक गोष्ट लक्षात घ्या, कोणत्याही आंदोलकाला आंदोलन करणं हे सोपं नसतं, हे लक्षात घ्या. तुम्ही एक दिवस उपवास केला तर काय होईल? माननीय देवेंद्रजींनी एक दिवस उपवास करावा आणि मग आमच्या अमृता वहिनींची काय स्थिती होते हे पाहावी, हे लक्षात घ्या, असं त्या प्रखरपणे बोलल्या. आणि नंतर फार भावूक झाले लोक. मला संपूर्ण शासनाला हे सांगायचं आहे, असं म्हणाल्या त्या, मला संपूर्ण शासनाला हे सांगायचं आहे, कोणताही पक्ष असो तो सत्तेत गेल्यावर सर्वांनी एकत्रित बसावं आणि मायबाप शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी एकदा पूर्णतः आपलं नियोजन आखावं.
मग तो शेतकरी कांदा उत्पादक असो, मग तो कपाशीचा उत्पादक असो किंवा तो उसाचा उत्पादक शेतकरी असो, त्या प्रत्येक शेतकऱ्याला आनंदाने जगता यावं असं नियोजन करण्याची कोणतीही अक्कल भारतीय राजकारण्यांना राहिली नाही का, असा प्रश्न इथे पडतोय, असं त्या म्हणाल्या. म्हणून सगळ्या पक्षातील <coughs> माफ करा, म्हणून सगळ्या पक्षातील राजकारण्याला सामान्य माणसांच्या वतीने ही नम्र विनंती आहे की एकदा काहीतरी शेतीचं नियोजन ठरवा, जेणेकरून आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. तिथे बसलेल्या अर्थात या 50 आंदोलकांना पाहायला पाहिजे सरकारने कधीतरी या स्थळावर येऊन, असं ठामपणे छातीठोकपणे त्यांनी सांगितलं. अरे हा बच्चू कडू पाचव्यांदा अन्नत्याग आंदोलन करतो आहे, त्याला काही सुळावर देण्यासाठी त्याच्या मायनं जन्माला घातला आहे काय, हे आपण पाहिलं पाहिजे, असंही त्या म्हणाल्या. जो कोणी आंदोलन या सामान्य माणसांसाठी करतो आहे त्याचा पीळ पीळ तुटतो, त्याचा कार्यकर्ता दररोज मरतो, त्याचं कुटुंब सुद्धा मरतं. आणि म्हणूनच शासनानं स्वतः गेंड्याची कातडी बाजूला ठेवून, कोणतंही शासन असो, कोणतंही शासन असेल, आज भाजपचं असेल, उद्या काँग्रेसचं राहील, या सामान्य माणसांच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी, या दिव्यांगांच्या प्रश्नासाठी सगळे पक्ष आणि जातपात दूर ठेवा, स्वार्थ दूर ठेवा आणि कधीतरी या मातीच्या माणसांसाठी एकदा नियोजन करा आणि त्याची अंमलबजावणी करा, ही विनंती आहे, असं त्या म्हणाल्या. आणि आणखी हो ऐका, त्यापुढे म्हणाल्या, यापुढे खबरदार का बच्चू कडूला आंदोलनाला कोणी फाशी पाडलं तर लक्षात ठेवा, प्रहारचा कार्यकर्ता संपूर्ण मंत्रिमंडळाला अन्नत्याग करायला भाग पाडेल, हा प्रहारच्या वतीनं माझा शब्द आहे, असं त्या त्या व्यासपीठावरून बोलल्या. ऐकलत? नयना कडू या राजकारणात नाहीत हे आपल्याला ठाऊक आहे. त्यांच्या या भाषणात कुठेही राजकारणाचा र दिसला नाही, परंतु एका पत्नीचं प्रेम, एका बायकोचं प्रेम, कार्यकर्त्यांविषयीचा जिव्हाळा, शेतकरी आणि दिव्यांगांविषयीची आस्था त्यांच्या बोलण्यातून क्षणाक्षणाला जाणवत होती. देवेंद्र फडणवीस दिलेलं आश्वासन तंतोतंत पाळतील हा विश्वास फक्त बच्चू भाऊंनाच नाही असं अजिबात नाही. यावर महाराष्ट्राला देखील पुरेसा विश्वास फडणवीसांवर नाही हे लक्षात घ्या. शेवटी 15 दिवस वाट पाहणं हेच सध्या आपल्या हातात आहे. आणि मीही स्वतः आंदोलन स्थळावर 2 ते 3 दिवस होतो, तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील. मित्र हो, तुम्हाला या सरकारबद्दल, बच्चू भाऊंनी घेतलेल्या या भूमिकेबद्दल, आंदोलन स्थगित केल्याबद्दल नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्कीच सांगा, लिहा.
पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, महाराष्ट्रभर पोहोचवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.